आज आपण आलो आहे एक ट्रेनिंग प्रोग्राम घेऊन. तो होणार आहे कसा सगळ्यांसाठी, जे आपण प्लान करता की आपली बिझनेस आहे किंवा आपण आपले कोणत्याही सेक्टरमध्ये आपल्याला ग्रो करायचं आहे, त्याचमध्ये आपण एक गुरुसोबत आपण आपली ट्रेनिंग करू शकतो. जसं की आपल्याला सेवन पीस असतं ते आपण प्रॉपरली त्याचमध्ये आपण कोणताही बिझनेस करतात आहे, त्याचमध्ये आपल्याला जे प्रॉब्लेम्स आहे फर्स्ट पी, त्याचमध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम येतात आहे ते आपल्याला फाइंड करावं लागतं. आणि जे फाइंड केल्यानंतर त्याचमध्ये सेल्स आहे, आपण सेल्स आपल्याकडे लीड आहे भरपूर, सगळं आपण प्रयत्न करतात बट सेल्स आपली वाढत नाही. आणखी ज्याचमध्ये आपण मार्केटिंग कसं करायचं, मार्केटिंगमध्ये पण आपण स्टडीज कसा फॉलो करायचा आणि जे आपले युजेस आहे ते आपण कसा वाढवायचा, ब्रँडिंग कसा करायचा, हे सगळं एक माइंडमध्ये आपले क्वेश्चन मार्क जनरेट असतात. हे जे क्वेश्चन मार्क आहे आणि याचा एक प्रॉपर सेशन किंवा ट्रेनिंग घेऊन आलो आहे आपण. जसं की आपण इथे पाहतात की मोस्ट ऑफ the India's सर्वात मोठे अँड सर्वात नोन सेल्स ट्रेनर किंवा आपण त्यांना बोलू शकतो की आपण एक कोच जे आपल्याला प्रॉपरली गायडन्स प्रोव्हाइड करतात ते आहे आपले कोण, सोनू शर्मा सर. आणि यांच्या एक विशेष आला आहे की यांचे दोन दिवसाच्या ट्रेनिंग आहे ते कुठे, train the trainers two days residential boot camp आहे. तो आहे कुठे, न्यू दिल्लीला फोर्टीन्थ अँड फिफ्टीन्थ ऑगस्टला, जिथे आपण येऊन आपले जे काय क्वेरीज आहे, जे काय आपले प्रॉब्लेम आहे, जे काय आहे आपण ग्रो करण्यासाठी जे काय आपल्याला वाटत असेल की आपण एक सरांसोबत मीटिंग घेऊन किंवा आपण एक प्रॉपरली त्यांचे डिस्कशन करून आपले प्रॉब्लेमचे सॉल्युशन आपण घेऊ शकतो. आणखी हे जे ट्रेनिंग सेशन आहे ते खूप छान होणार आहे. ते कशासाठी आहे, जे लोक प्रॉपरली आपले बिझनेसला ग्रो करणार करण्यासाठी पाहतात. आता हा होणार आहे कुठे, दिल्लीला ॲम्बियन्स कॉन्व्हेंट कॉन्व्हेन्शन हॉटेल्स न्यू दिल्लीला. आणि हा आहे दोन दिवसाचा हा बूट कॅम्प आहे आणि याचमध्ये two days and one night आहे, जिथे आपण स्टे करून आपण एक प्रॉपरली आपले ते आपण ट्रेनिंग्स वगैरे जे काय आहे ते आपण प्रॉपरली घेऊ शकतो. अँड याचमध्ये आणखी एक बरं काय आहे की याचमध्ये जी ट्रेनिंग आपण दोन दिवसामध्ये आपण शिकणार आहे त्याच्या पूर्ण सर्टिफिकेशन पण आपल्याला भेटणार आहे. आणि हा आहे फोर्टीन्थ अँड फिफ्टीन्थ ऑगस्टला. जसं की इथे आपण पाहतात की मोस्ट ऑफ the जे स्टार्टअप आहे किंवा जे एंटरप्रेनर आहे आणखी जे काय बिझनेसमॅन आहेत सर्वांना एक जे लीडरशिप असतं ते आपल्याला पाहिजे असतं. आणि जसं की आपण इथे पाहतात की सोनू सर आपल्याला प्रॉपरली वेमध्ये एक आपल्याला शिकवणार, त्याचमध्ये आपण एक लीडरशिप कसा जनरेट करायचा आपल्या आतमध्ये आणि आपण कसा एक प्रॉपरली आपल्या बिझनेसला ग्रो करू शकतो. Because की लीडरशिप आपल्या आतमध्ये असली तर आपण कोणत्याही बिझनेसला किंवा कोणत्याही फील्डमध्ये आपण टॉप करू शकतो. हे एक महत्त्वाचं आणि हे शिकवणार कोण आपल्याला याच दोन दिवसाच्या बूट कॅम्पमध्ये ते आपले सर सोनू शर्मा सर आपल्याला शिकवणार आहे. आणि याचमध्ये आपल्याला अजून काय भेटणार आपल्याला बघा, इथे एक्सक्लुझिव्ह नेटवर्किंग सेशन्स पण आहे अँड पर्सनलाइज सेशन. आपण पर्सनलाइज सोनू शर्मा सर सोबत आपण पर्सनल जे काय आपले क्वेरीज वगैरे असेल, जे काय डाऊट्स वगैरे ते आपण प्रॉपरली स्वतः क्लिअर करू शकतो. अँड माइंडसेट अँड कम्युनिकेशन पण आहे याचमध्ये, कसं आपण एक प्रॉपरली माइंडसेट डेव्हलप करून आपले जे बिझनेस आहे त्याचमध्ये काय काय स्ट्रॅटेजीज असतं, कसं आपण ते फॉलोअप करायचं, कसं डेव्हलप करायचं, त्याचमध्ये काय प्रॉब्लेम येतात, सगळं जे काय आहे त्याचवर प्रॉपरली डिस्कशन होणार आहे एक प्रॉपर वेमध्ये आणि याचं पूर्ण जे काय प्रॉब्लेम्स आहेत त्याचा पूर्ण सॉल्युशन आपल्याला भेटणार आहे. इथे ग्रुप ॲक्टिव्हिटीज पण आहे, रोल प्ले पण आहे आणि फायरवॉल ग्लास वॉल पण आहे. म्हणजे एक प्रॉपर जे काय आपल्याला ट्रेनिंगमध्ये रिक्वायरमेंट असतं किंवा आपल्या बिझनेसला ग्रो करण्यासाठी एक प्रॉपर वेमध्ये आपल्याला हा ट्रेनिंग भेटणार आहे. आणि हा ट्रेनिंगच्या रिस्पॉ स्पॉन्सर करणारा कोण, जिथे आपण इथे पाहतात पावर्ड बाय बेंचमार्क टेक्नोमेट. जसं की आपण स्मार्ट इन्फोव्हिजन आणि बेंचमार्क आपले जे आहे ते स्पॉन्सरशिप करत आहात हा प्रोग्राम बूट कॅम्पला, जिथे आपण जसं की बेंचमार्क माहिती आहे सर्वांना की हा फेमस आहे एक स्टुडिओ सेटअपसाठी. सर्वात जर आपण कुठे पण सर्च केलं की सर्वात studio setup studio setup provide करणारा कोणते आपले नाव येतात स्मार्ट इन्फोव्हिजन आणि बेंचमार्कचा. जिथे आपण पॉडकास्ट सेटअप असू द्या, आपले हायब्रिड क्लास सेटअप असू द्या, ट्रेडिंग सेटअप असू द्या, कॉन्फरन्स सेटअप असू द्या, कोणताही प्रकारचा सेटअप असू द्या की digital board, camera, mic, server, monitor जे काय आहे ते आपण प्रोव्हाइड करतात कोण, बेंचमार्क अँड स्मार्ट इन्फोव्हिजन. हे जे बूट कॅम्प आहे दोन दिवसाच्या ते पावर्ड करतात आहे, ते स्पॉन्सर करतात आहे बेंचमार्क टेक्नोमेट. आणि याचमध्ये आणखी काय आपल्याला होणार ते पण आपण इथे पाहू शकतो. जसं की एक प्रॉपर वेमध्ये इंटेन्सिव्ह टू डेज इमर्सिव्ह आहे, ट्रेनिंग्स आहे. त्यानंतर जे काय आपले ट्रेनिंग कोच आपले जे आहे सोनू शर्मा सर ते आपल्याला प्रॉपरली गायडन्स प्रोव्हाइड करणार आहे. आणि याचमध्ये जे काय आपण सर्टिफिकेट वगैरे जे काय आपण ट्रेनिंग कंप्लीट करणार त्याच्यानंतर आपल्याला सर्टिफिकेट पण भेटणार आहे. आता इथे आपल्याला दिसत असेल टाइम, म्हणजे आपल्याला बुकिंग करायचं असेल तर लिमिटेड सीट आहे. आपण इथे जे काय लिंक आपल्याला पाहिजे किंवा आपल्याला जे काय इन्फॉर्मेशन पाहिजे आपण डिस्क्रिप्शनमध्ये याचा पूर्ण प्रॉपर लिंक आपण देत आहे. तुम्ही याच लिंकवर क्लिक करून आपण प्रॉपरली जे काय आपल्याला एनरोल करायचं आहे, बुकिंग करायचं ते आपण इझी करू शकता. एक प्रॉब्लेम अजून असतं की जेव्हा आपण प्लॅन करता सर्व सरांसोबत आपले ट्रेनिंग सेशन्स किंवा वन टू वन गॅदरिंगसाठी त्याचा फीस खूप मोठा असतं. बट इथे जे आपण फीस ठरवलं आहे आणि जे सरांच्या सोबत जे फीस याच बूट सेशनमध्ये किंवा आपले याच ट्रेनिंगमध्ये जे ठरवण्यात आले आहे ते खूपच कमी आहे, ते पण आपण इथे पाहू शकतो. म्हणजे की एक आपण कुठे पण असू द्या, भारतात कुठलाही, आपण नोंदणी करून आपण एक प्रॉपरली आपले जे बूट कॅम्प आहे किंवा जे आपले सेशन्स आहे ते आपण कंडक्ट करू शकतो. आणि याची फीस आपण इथे पण पाहू शकतो, जसं की इथे आपले सिल्वर आहे, व्ही आय पी आहे आणि गोल्ड आहे. याचमध्ये जे काय आपल्याला असेल, जे जसं आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण बुक करू शकतो. म्हणजे जे फीस पण आहे खूपच कमी आहे आणि डायरेक्ट सर सोनू शर्मासोबत आपण सरांबरोबर आपण आपले जे डाऊट्स आहेत ते आपण क्लिअर करू शकतो. आणि इथे बघा आपण जे काय आहे पूर्ण इन्फॉर्मेशन इथे दिले आहे, ह्याच्या पूर्ण लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये पाठवू. आणखी आपण पण भेटूया, जसं की मी पण येत आहे तिथे कुठे नोएडाला, आणि हे जे बूट कॅम्प आहे आपल्यासाठी भरपूर युजफुल होणार आहे. जसं की मी पण स्वतः त्याच बूट कॅम्पमध्ये भेटणार आहे सर्वांना. आणखी मी पण हा अपॉर्च्युनिटी जाऊ देणार नाही, because की हे जे मो हे जे टाईम असतात बरंच कमी असतात की आपण कुठेही आपले जे नॉलेज वगैरे आहे ते आपल्याला भेटतं आणि आपले जे डाऊट्स वगैरे असतं ते डायरेक्टली आपण सरांसोबत कनेक्ट करून आपले जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचे आपण सॉल्युशन घेऊ लागतो घेऊ शकतो. भेटूया आपण कुठे, न्यू दिल्लीला, आणि कधी फोर्टीन्थ आणि फिफ्टीन्थ ऑगस्टला याच ट्रेनिंग सेशनमध्ये. त्यापर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.